झालेत. लाडकी बहिणींना दोन हप्त्यांचे पैसे एकत्र मिळालेत. पैसे काढण्यासाठी बहिणींची तोबा गर्दी झाली आहे. नंदुरबारमध्ये लाडक्या बहिणी.
तेहतीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये नऊशे नव्वद कोटी रुपये रक्कम त्याच्यामध्ये टाकली. आता उद्याही पैसे जमा होतील. जे.
लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय जाहीर. आता एप्रिलचा हप्ता सरकारला लवकर द्यायचा होता, मात्र ते देण्यामध्ये उशीर झालेला आहे. आता बऱ्याच जणांना एप्रिल हप्ता मिळत आहे, मात्र एप्रिल हप्ता देण्यासाठी उशीर होण्याचं कारण म्हणजे सरकारने मे महिन्याच्या हप्त्याची तयारी सुरू केलेली होती. कारण आता एप्रिलचा हप्ता वाटप होता, लगेच सरकारला मे महिन्याचा हप्ता द्यायचा होता. त्याकरिता सरकारला ती मे महिन्याचा हप्ता देण्याची तयारी पूर्ण करिता एप्रिलचा हप्ता देण्यास थोडासा उशीर झालेला होता. मात्र आता काळजी नसावी, एप्रिलचा हप्ता जसा बँक खात्यात जमा होईल तसा लगेचच कोणत्याही क्षणी आता मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे येतील. मात्र मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे मिळवण्यासाठी सरकारने काही अर्जंट सूचना दिलेल्या आहेत. ते छोटंसं एक काम आहे, ते पूर्ण केल्यानंतरच मे महिन्याचा हप्ता लगेच तुम्हाला मिळेल, अन्यथा पुन्हा नंतर खूप उशिरा मिळू शकतो. आता एप्रिलचा हप्ता वाटप होता, लगेच मे महिन्याचा हप्ता आता कसा मिळवायचा त्यासाठी कोणतं काम आहे ते सांगणार आहे. लगेच तुम्हाला मे महिन्याचे देखील पैसे मिळून जातील. आता मे महिन्याचा हप्ता वाटप करण्यासाठी चेकवर सही झालेले आहे, जेवढे पैसे लागणार होते ते सरकारने आता तयारीमध्ये ठेवलेले आहेत. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोणत्या एकवीस जिल्ह्यात हे पैसे सर्वात आधी येणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे देखील सांगणार आहे. आता तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेची बातमी सर्वात आधी रोजची रोज तुम्हाला पाहायला मिळत नाहीये. तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती लगेच टाका. तर इकडे बघू शकता, आता महत्त्वाकांक्षी निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. पहिलीच मोठी खुशखबर म्हणजे आता ती तुम्हाला सांगतो. तर इकडे बघू शकता बहिणींनो, काळजी नसावी, एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता आता सुरू झालेला आहे. मे महिन्याचे देखील पैसे आता तुम्हाला मिळणार आहेत. जर आता तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता कोणत्या क्षणी मे महिन्याचा हप्ता वाटप केला जाईल, मात्र मे महिन्याचा हप्ता जर आज वाटप झाला तर आता काही महिलांना, निवडक अशा महिलांनाच मिळणार आहे ज्यांनी एक काम केलं असेल. कारण सरकारने एक छोटंसंच काम घर बसल्या ते मोबाईलवरती होऊन जातं, ते काम करा म्हणून सांगितलं होतं. ते काम जर तुम्ही पूर्ण केलं असेल तर तुम्हाला मे महिन्याच्या हप्त्याचे देखील पैसे येतील. आता एप्रिलच्या हप्त्याचे पैसे आले नसेल तर ते पण येतील. आता मे महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी कोणते काम करायचं आहे ते पुढे सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच कोणत्या एकवीस जिल्ह्यामध्ये एप्रिलच्या हप्त्यासोबत आता मे महिन्याचा हप्ता सरकार वाटप करत आहे त्या जिल्ह्यांची नावे आपण पाहूया. तर इकडे बघा, सरकारने एक महत्त्वाकांक्षी बातमी दिलेली आहे. आता सरकारने एकवीस जिल्ह्यात वाटपाला मंजुरी दिली आहे. पैसे आता जमा होत चाललेले आहेत. काहींना एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे पैसे येत आहेत. आता कालचा व्हिडिओ ज्यांनी शेवटपर्यंत बघितला होता व त्यांनी लगेच मे महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ते केलं होतं, त्यांना आज एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याच्या हप्त्याचे देखील पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. बघू शकता, फक्त व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला तर किती मोठा फायदा होत असतो. हा व्हिडिओ एकदम खरोखर आहे, यामध्ये शंभर टक्के खरी माहिती सांगितलेली आहे. आता शेवटपर्यंत लक्ष देऊन बघत चला.
तर पुढे बघू शकता, आता एप्रिल हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्त्याचा मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. पण आता मे महिन्याचा हप्ता जर पाहिजे असेल तर अर्जंट काम करा अशा सूचना सरकारने जाहीर केलेल्या आहेत. तर यामध्ये आलेल्या माहितीनुसार खाली तुम्हाला एक चेक दिसत असेल, या चेकवरती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व अर्थमंत्री यांच्या सह्या झालेल्या आहेत. आता यामध्ये कोट्यावधी रुपयांची रक्कम आहे. आता प्रत्येक महिलाला वाटप केले जाणार आहे. या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब म्हणजे लाडक्या बहिणींचे भाव देखील पाहायला मिळत आहेत. यांच्याकडून हा चेक आता प्रसिद्ध झालेला आहे. म्हणजे आता एप्रिलच्या हप्त्याचा व मे महिन्याच्या हप्त्याचा हा चेक आहे. आता जेवढी काय कोट्यवधी रुपयाची रक्कम लागणार होती ती रक्कम आता सरकारपर्यंत जमा झालेली आहे. आता मे महिन्याचा हप्ता वाटपाची डीबीटी प्रक्रिया सुरू केलेली आहे. कोणत्याही क्षणी आता डीबीटीच्या माध्यमातून मे महिन्याचा हप्ता तुम्हाला येऊन जाईल. मात्र आता कोणतं काम करायचं ते आपण पाहूया. तर इकडे बघा, आता या व्हिडिओमध्ये आपण काय काय पाहणार आहोत तुम्हाला सांगणार आहे. पाच अशा महत्त्वाच्या माहित्या तुम्हाला देणार आहे, त्याने करून तुम्हाला चांगला फायदा होईल, तुम्हाला चांगली रक्कम मिळून जाईल. आता तुम्हाला सर्वात आधी सांगणार आहे की कोणत्या एकवीस जिल्ह्यामध्ये आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता आता सरकार देत आहे. जर एप्रिलचा मिळाला असला तर मे महिन्याचा हप्ता आता कोणत्या जिल्ह्यात येत आहे ते तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर दुसरी माहिती आपल्याला पाहिजे आहे ती म्हणजे गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळवण्यासाठी काय करायचे, जेणेकरून गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण मिळतील. कारण आता ज्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात त्यांना देखील आता गॅस सिलेंडरचे पैसे सरकार देणार आहे व सर्वच बहिणींना सरकार आता यामध्ये पात्र ठरवणार आहे. त्यामुळे आता काय अट नाहीये, काही नाहीये, फक्त एक काम करायचं आहे, ते काम पूर्ण होताच आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे मिळून जातील. त्यानंतर तिसरी माहिती आपण या व्हिडिओत सांगणार आहोत ती म्हणजे एप्रिल हप्त्यासोबत आता मे महिन्याचा हप्ता कसा मिळवायचा हे एक सांगणार आहोत. त्यानंतर चौथी माहिती आपण पाहणार आहोत ती म्हणजे एप्रिल हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता कोणत्या बँकेत आता जमा होत आहे त्या बँकांची नावे सांगणार आहे. त्यामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत लगेच आता मे महिन्याचे पैसे येऊन जातील. त्या कोणत्या बँक आहेत की त्या ठिकाणी सरकार आता पैसे सोडणार आहे त्या बँकांची नावे पुढे सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला लगेच मे महिन्याचा हप्ता मिळून जाईल. त्यानंतर पाचवी माहिती आपण पाहणार आहोत. पाचव्या क्रमांकाला आता मे महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी सरकार यादीत नाव घेत आहे, त्या यादीत आपले नाव कसे आणायचे. आता सरकार जे आहे ती महिलांच्या यादीमध्ये नाव घेत चाललेलं आहे. त्यामध्ये जर सरकारने तुमचं नाव घेतलं तर तुम्हाला मे महिन्याचा हप्ता देखील कोणत्याही क्षणी मिळू शकतो. मात्र सरकारने जर तुमचं नाव घेतलं तुम्हाला हप्ता मिळेल. मात्र तुमचं नाव त्या यादीत तुम्हाला आणायचं असेल तर काय करायचं, जेणेकरून सरकार देखील तुमचं नाव त्या यादीत घेईल व तुम्हाला तीन हजार रुपये मिळतील. ते एक आपण पाचव्या क्रमांकाला सांगणार आहोत. तर बघू शकता पाच असे मोठे फायदे तुमचे होणार आहेत. त्यासाठी फक्त आता दोन ते तीन मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. ज्यांनी कालचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचा मोठा फायदा झालेला आहे. तुमचा देखील आज फायदा तुम्ही नक्कीच करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर माहिती.
तर इकडे बघू शकता आता सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता यामध्ये एकवीस जिल्हे आपण पाहूयात. कोणत्या एकवीस जिल्ह्यात आता पैसे येत आहेत तुम्हाला सांगतो. तर इकडे बघू शकता पहिला जिल्हा या ठिकाणी सरकारने जाहीर केलेला आहे तो म्हणजे पुणे. जर तुम्ही या पुणे जिल्ह्यात राहत असाल तर तुमची कायमची प्रतीक्षा संपलेली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर एक हजार पाचशे रुपये एप्रिल महिन्याचे सोडण्यात आलेले आहेत. आता लगेचच एक हजार पाचशे रुपये मे महिन्याचे सोडण्यास सुरुवात होत आहे. हे सर्व काही रक्कम मिळून आता किती होईल तर तीन हजार रुपये होत आहेत. हे तीन हजार रुपयाची रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये कोणत्याही क्षणाला तुमच्या बँक खात्यात ही जमा होऊ शकते. तसेच आता एक हजार पाचशे रुपये एप्रिलचा हप्ता काहींना वाटप सुरू आहे, मात्र काहींना आता तीन हजार रुपये देखील बँक खात्यात जमा झालेले आहेत. तर तुम्हाला सर्वात आधी एक माहिती सांगतो. तर इकडे बघू शकता काही महिलांनी आपल्याकडे माहिती दिलेली आहे. मी रायगडवरून बोलत आहे सर, मला आठ वीस मिनिट आठ वाजून वीस मिनिटांनी जे आहे ते हप्ता पडलेला आहे, धन्यवाद, खूप आभारी आहोत असं सांगितलेलं आहे. विजया कदम यांच्या बँक खात्यात पैसे आलेले आहेत. तसेच इकडे बघू शकता आता आत्ताच एक हजार पाचशे रुपये आले. परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्यात देखील आता एप्रिल महिन्याचे एक हजार पाचशे आले. आता लवकरच त्यांना जे आहे ते दुसरे एक हजार पाचशे रुपये मे महिन्याचे देखील येणार आहेत. बघू शकता ही वाटप सुरू झालेलं आहे. तुम्हाला स्वतः प्रूफ लाईव्ह दाखवत आहे. महिलांनी कमेंट करून सांगितलेलं आहे, तुम्हाला आले का कमेंटमध्ये सांगत चला. एक हजार पाचशे रुपये जमा झाले. वाशिम जिल्हा बघू शकता संकेत देशमुख यांनी देखील आता कमेंटमध्ये सांगितलेलं आहे त्यांच्या बँक खात्यात एक हजार पाचशे रुपये जमा झालेले आहेत. वाशिम जिल्ह्यामध्ये देखील हे पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे. पुढची देखील कमेंट काय आहे इकडे बघा, एक हजार पाचशे रुपये परभणीमध्ये देखील आलेले आहेत. परभणीत देखील वाटप सुरू झालेले आहे. आता यांना मे महिन्याच्या हप्त्याची तयारी सुरू झालेली आहे. परभणी जिल्ह्यात कोणत्या क्षणी मे महिन्याच्या एक हजार पाचशे रुपये देखील आता येणार आहेत. तुमचा जिल्हा कोणता आहे सांगा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्यात कधी मे महिन्याचा हप्ता मिळणार ते सांगणार आहे. आता कोणत्याही क्षणी कोणत्याही तासानंतर मे महिन्याचा हप्त्याचे एक हजार पाचशे येतील, काळजी नसावी. तर इकडे बघा आता आपण जिल्हे पाहत आहोत. इकडे बघा आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता आता वाटप सुरू होत आहे. जर एप्रिलचा हप्ता मिळाला मिळाला असेल तर आता मे महिन्याचा हप्ता मिळून जाईल. तर इकडे बघा आता एकवीस जिल्ह्यामध्ये त्यापैकी पहिला जिल्हा तुम्हाला सांगितला पुणे जिल्हा. या ठिकाणी तीन हजार रुपये आता वर्ग होत आहेत. तीन हजार रुपयाची रक्कम ही महिलांना मिळणार आहे, लाडक्या ताईंना मिळणार आहे. त्यासमोरच आता पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील जाहीर झालेला आहे तो म्हणजे सोलापूर. जर सोलापूर जिल्ह्यात तुम्ही राहत असाल तर काळजी करू नका, डीबीटी प्रक्रिया या ठिकाणी सुरू झालेली आहे. आत्ताच्या क्षणाची दोन मिनिटापूर्वीची एक नवीन बातमी आलेली आहे की आता चेकवरती सही झालेली आहे. आत्ता काही तासापूर्वीच अजित पवार यांनी चेकवरती सही केलेली आहे, त्यानुसार पैसे वाटप सुरू आहे. एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता बऱ्याच जणांना मिळण्याचे संकेत आता पाहायला मिळत आहेत. ज्यांना एप्रिलचा हप्ता मिळाला, मे महिन्याचा हप्ताच मिळाला नाही, त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला मे महिन्याचा देखील हप्ता मिळून जाईल. त्यासाठी एक काम करा, ते काम पूर्ण होताच तुम्हाला मे महिन्याचा हप्ता हा शंभर टक्के मिळणार आहे. तर पुढे बघू शकता इकडे पुणे जिल्हा झाला, त्यानंतरचा सोलापूर जिल्हा आहे. आता सोलापूर जिल्हा झाल्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा. जर या बुलढाणा जिल्ह्यामध्ये तुम्ही राहत असाल तर तुमच्यासाठी देखील खुशखबर म्हणजे बुलढाणा जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये सोडण्यात आलेले आहेत. आता मे महिन्याचे एक हजार पाचशे रुपये कोणत्याही क्षणाला सोडण्यात येतील. पूर्ण तयारी झालेली आहे, चेकवरती सही झालेली असून बुलढाणा या ठिकाणी देखील मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे आता सोडण्यात येणार आहेत. मात्र मे महिन्याच्या हप्त्यासाठी काम ते करावंच लागणार आहे, अन्यथा मे महिन्याचा हप्ता तुम्हाला आता मिळणार नाहीये. कोणतं काम करायचं आहे पुढे सांगणार आहे, त्याकरिता काळजीपूर्वक दोन ते तीन मिनिटे वेळ काढून व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत तुम्हाला बघत चालायचा आहे. तर इकडे बघू शकता याच बुलढाणा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना देखील चांगला दिलासा मिळणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक हजार पाचशे प्लस एक हजार पाचशे रुपये तीन हजार रुपये व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये आता वर्ग होणार आहेत. यामुळे चांगला दिलासा आता महिलांना मिळतोय. अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत, पुढच्या जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत, त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता अजून बरेच जिल्हे या ठिकाणी आलेले आहेत. आता एप्रिल सोबत मे महिन्याचा हप्ता सरकार कोणत्या क्षणी वाटप करणार आहे, त्यामुळे काहींना एप्रिल हप्ता तर मिळालाच असेल. आता तुम्हाला एप्रिलचा हप्ता मिळाला असेल मात्र मेचा मिळाला नसेल. मेचा जर मिळाला नसेल तर आता एक काम तुम्हाला करावं लागणार आहे, ते पूर्ण होताच तुम्हाला हप्ता मिळून जाईल. तसेच आता पुढील जिल्ह्यांची नावे देखील आपण सांगणार आहोत. अजून पुढील जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत, त्यामध्ये बँकांची नावे व जिल्ह्यांची नावे व कोणाला आता मे महिन्याचा हप्ता कोणत्या जिल्ह्यात आता वाटप होत आहे त्या जिल्ह्यांची नावे आलेली आहेत, ते देखील आपण पाहणार आहोत. तर इकडे बघा आलेल्या सविस्तर माहितीनुसार आता तुम्हाला गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये मिळवण्यासाठी काय करायचं ते देखील सांगतो. त्यानंतर मेच्या हप्त्यासाठी काय करायचे व कोणत्या हप्त्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आता वाटप होत आहे ते देखील सांगतो. तर इकडे बघा गॅस सिलेंडरचे पैसे सरकार सर्वची सर्व बहिणींना देणार आहे. आत्ताच निर्णय जाहीर केलेला आहे, ज्यांना मिळत नव्हते त्यांना देखील मिळणार आहे. त्यासाठी आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता तुमच्यासाठी देखील खुशखबर म्हणजे गॅस सिलेंडरचे पैसे येणार आहेत. आठशे तीस रुपये वर्षातून हे तीन वेळेस मिळत असतात. तीन वेळेस हे आठशे तीस रुपये तुमच्या बँक खात्यात वर्षातून येत असतात, त्यामुळे चांगली रक्कम आहे. आता ही रक्कम सर्व माता भगिनींच्या बँक खात्यात सरकार देणार आहे. आता एकंदरीत जर विचार केला तर सर्व बहिणींनाही आठशे तीस रुपये आता मिळणार आहेत. बघू शकता पहिल्या टप्प्यात आठशे तीस रुपये मिळणार, दुसऱ्या टप्प्यात एक आठशे तीस रुपये, तिसऱ्या टप्प्यात एक आठशे तीस रुपये अशी रक्कम ही सरकारच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. आता एकंदरीत जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींनो किती रुपये होईल तर हे वर्षातून तीन वेळेस मिळत असतात. तर बघा आठशे तीस रुपये तीन वेळेस मिळतात म्हणलं आपण याचा गणित लावूयात. तर आता इकडे बघा तीन सहा तसेच सात आठ नऊ रुपये. त्यानंतर जर विचार केला तर इकडे बघू शकता आता तीन हजार रुपयांपेक्षा अधिकची रक्कम ही तुमच्या बँक खात्यात आता वर्ग होणार आहे, तुमच्या बँक खात्यात ही जमा केली जाणार आहे. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळत आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तसेच एकंदरीत विचार केला तर आता तीन हजार रुपयांपेक्षा अधिकची रक्कम ही तुम्हाला वर्षाला आता गॅस सिलेंडरचीच मिळणार आहे. त्यासाठी सर्वात आधी काम करायचं आहे तर आता तुमच्याकडे Aadhar card असणं गरजेचं आहे. Aadhar card असेल तर त्यानंतर तुम्हाला गॅस सिलेंडर हा महिलेच्या नावावरती करावा लागणार आहे. एवढं काम केलं की तुमचं पहिलं काम तर आता होऊन गेलं, आता फक्त एक छोटंसं काम राहिलेलं आहे ते देखील आपण पाहूयात.
आता त्यापूर्वी कोणतं काम करायचं आहे, सेवा केंद्रावरती जायचं आहे. त्यानंतर आमचा फॉर्म वगैरे सबमिट करा. गॅस सिलेंडरच्या पैशासाठी आम्ही पात्र ठरतोच का नाही त्यांना विचारा, ते तुम्हाला लगेच सर्व माहिती देतील. त्यानंतर तुम्ही पात्र ठरताच तुम्हाला लगेच गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे तुमच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून येऊन जातील. तर चला आता पुढील अपडेट आपण पाहूयात. आता अर्थमंत्री यांनी चेकवर सही केलेली आहे. एप्रिलचा हप्ता मिळण्यास सुरुवात देखील होत आहे. कोणत्या क्षणी मेचा हप्ता मिळणार आहे. तसेच आता दोन्ही हप्ते अजून मिळाले नसतील तर काळजी नसावी. आता कोणत्या क्षणी एप्रिल व मे महिन्याचे पैसे मिळून जातील. काहींना एप्रिल महिन्याचे पैसे मिळाले मात्र मे महिन्याचे पैसे मिळाले नाहीत, मात्र काळजी नसावी. मे महिन्याचे देखील पैसे हे तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहेत. तर पुढे काय सांगितलं आहे आपण आता ते सविस्तर देखील पाहूयात. तर आता इकडे बघू शकता सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता लक्षपूर्वक दोन मिनिटे वेळ काढून ही माहिती बघा म्हणून सरकारने सांगितलं आहे. तर इकडे बघा आलेल्या माहितीनुसार आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता आता कसा मिळवायचा आहे ते माहिती सांगितली आहे. आता दोन्ही हप्त्याचे तीन हजार रुपये मिळवण्यासाठी तुमच्याकडे एक Aadhar card असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये कोणालाही सरकारी नोकरी नसली पाहिजे, अन्यथा सरकारी नोकरी जर असेल तर आता इथून पुढचा एप्रिलचा हप्ता तुम्हाला मिळणार नाहीये. व चार चाकी कार ही एक तुमच्या घरामध्ये नसली पाहिजे. हे जर नसेल तर काळजी करू नका. आता एप्रिलचा हप्ता हा तुम्हाला याच महिन्यात कोणत्याही क्षणी आता मिळू शकतो. सर्वात आधी तुम्हाला हप्ता मिळून जाईल. मात्र आता त्यासाठी काम करायचं आहे. तर इकडे बघा सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे Aadhar card त्यासाठी असणं गरजेचं आहे. Aadhar card असेल तर Aadhar card मोबाईल नंबरशी तुम्ही काय करून ठेवा, लिंक करून ठेवा. आता हे लिंक झालं असेल तर काळजी करायची नाही. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होत आहेत त्या जिल्ह्यांची नावे आता सांगतो. तुमचा जर त्यामध्ये जिल्हा असेल तर तुम्हाला पैसे आता मिळतील. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण जिल्ह्याची व बँकांची नावे तुम्हाला सांगणार आहे. तर इकडे बघा आलेल्या माहितीनुसार आता चौथी अपडेट आपण पाहत आहोत. एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता कोणत्या बँकेत येत आहे त्या बँकेची नावे. तर यामध्ये पहिली बँक सरकारने सांगितली आहे बँक ऑफ महाराष्ट्र. या बँकेत सरकार आता मे महिन्याचा हप्ता सोडत आहे व एप्रिल महिन्याचा हप्ता देखील आता सोडलेला आहे. तुम्ही लगेच मेसेज येताच पैसे काढून आणू शकता. यामध्ये पहिली बँक सरकारने सांगितली आहे ती म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. याच बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये देखील आता पैसे हे कोणत्याही क्षणी सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. दुसरी बँक आहे बँक ऑफ बडोदा, या बँकेत देखील पैसे आता येणार आहेत. तिसरी बँक देखील या ठिकाणी सांगितली आहे. आता दुसऱ्या बँकेत जर तुमचं खातं असेल तर एप्रिलचे एक हजार पाचशे, मे महिन्याचे एक हजार पाचशे, टोटल हे तीन हजार रुपये आता जमा होत आहेत. तसेच बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये देखील टोटल तीन हजार रुपये हे जमा होत आहेत. त्यामुळे बँक ऑफ बडोदा व बँक ऑफ महाराष्ट्र यामध्ये जर तुमचे खाते असेल तर काळजी करायची नाहीये. मे महिन्याचा हप्ता तुम्हाला हा शंभर टक्के मिळून जाईल. शंभर टक्के ही रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जाणार आहे. त्यानंतर खाली बघू शकता पुढील क्रमांकाची बँक आहे ते सांगितले आहे. यामध्ये पोस्टात पोस्टात एक सर्वात आधी पैसे येत आहेत. पोस्टात एक सर्वात आधी पैसे आता वाटप सुरू होणार आहेत. पोस्टात जर तुमचं बँक खातं असेल तर काळजीच करायची नाहीये. पोस्टात देखील आता तुमच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे हे सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहेत. यामुळे चांगला दिलासा तुम्हाला मिळणार आहे, चांगली खुशखबरी तुम्हाला मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. आता किती रक्कम मिळणार आहे तर इकडे बघा, एक हजार पाचशे रुपयाचा एक मेसेज तुम्हाला पहिल्यांदा येईल, म्हणजे एक हजार पाचशे जमा होतील. लगेच बँकेकडे जाऊ नका, चूक करत आहात मग. आता लगेच तुम्हाला काय करायचं आहे, त्यानंतर अजून एक एक हजार पाचशे रुपयांचा मेसेज येईल. आता दोन एक हजार पाचशे रुपयांचे मेसेज आले की म्हणजे तीन हजार रुपये आले म्हणून समजायचं. तीन हजार रुपये आले की लगेच बँकेत जाऊन हे पैसे काढा. त्यानंतर तुम्ही याचा योग्य ते जो काही वापर करायचा असेल तो करू शकता. हे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात सरकारकडून येऊन जातील, त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे. तीन हजार रुपये कशाचे, तर एप्रिलचे एक हजार पाचशे, मे महिन्याचे एक हजार पाचशे मिळून टोटल हे तीन हजार रुपये. त्यानंतर लगेच काय होणार आहे, आठशे तीस रुपये तुम्ही गॅस सिलेंडरसाठी पात्र ठरला असाल तर गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये तुम्हाला मिळून जातील. म्हणजे टोटल रक्कम ही तीन हजार आठशे तीस रुपये अशी तुमच्या बँक खात्यात सरकारकडून वर्ग केली जाणार आहे. तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून आता देण्यात येणार आहे. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळेल असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. महत्त्वाकांक्षी अपडेट ही आता लाडक्या बहिणींसाठी म्हणावं लागेल. एक हजार पाचशे प्लस एक हजार पाचशे बरोबर आठशे तीस रुपये, सर्व काही रक्कम तीन हजार आठशे तीस रुपये ही तुमच्या बँक खात्यामध्ये आता वर्ग केली जाणार आहे. तुम्हाला सरकारच्या माध्यमातून आता देण्यात येणार आहे. त्यामुळे चांगला दिलासा तुम्हाला मिळत आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात मेचा हप्ता सरकार सोडणार आहे ते तुम्हाला त्या जिल्ह्यांची नावे लगेचच सांगतो. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर इकडे बघू शकता या ठिकाणी आता जिल्हे प्रसिद्ध झालेले आहेत, जिल्ह्यांच्या दुसऱ्या याद्या आलेल्या आहेत. आता यामध्ये जर विचार केला तर बरेच जिल्हे हे पात्र ठरतानाचं चित्र आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी आलेला असून सातारा जिल्हा आहे. जर तुम्ही या सातारा जिल्ह्यात राहत असाल तर काळजी करायची नाहीये, चांगली रक्कम सरकारच्या माध्यमातून आता वर्ग केली जाणार आहे. या सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात टोटल रक्कम ही तीन हजार रुपये आता वर्ग केली जाणार आहे. होय, आता इकडे वरती बघू शकता तुम्हाला एक दिसत असेल, त्यामध्ये देखील चांगली रक्कम सरकारच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. यामध्ये जर विचार केला तर आता तीन हजार रुपये हे दोन्ही हप्त्याचे पैसे येणार आहेत. त्यानंतर चांगली खुशखबर देखील तुम्हाला मिळणार आहे. हे दोन्ही हप्त्याचे तीन हजार रुपये तुम्हाला येतील. हे तीन हजार रुपयांचा जसा मेसेज येईल तसा लगेच तुम्हाला जे आहे ती गॅस सिलेंडरच्या पैशाचा आठशे तीस रुपयाचा देखील एक मेसेज येईल. गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये हे तुमच्या बँक खात्यात जमा झाले आहेत म्हणून असा एक मेसेज येणार आहे. सर्व काही टोटल रक्कम ही तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाणार आहे. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण मोठ्या प्रमाणात वाटप केले जाणार आहे. पुढचा जिल्हा कोणता आहे तुम्हाला सांगतो. पुढील जिल्हा आहे बीड. जर आता तुम्ही या बीड जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी देखील खुशखबर आहे. बीड जिल्ह्यात देखील आता तीन हजार रुपयांचे वितरण हे सरकारच्या माध्यमातून केले जाणार आहे. ही तीन हजार रुपयाची रक्कम तुमच्या बँक खात्यात आता वर्ग केली जाणार आहे. हे तीन हजार रुपये आता तुम्हाला थेट वाटप करण्याच्या सूचना राज्य सरकारने दिलेल्या आहेत, त्यामुळे काळजी करू नका. बीड जिल्ह्यात देखील पैसे लाडकी बहीण योजनेचे सर्वात आधी येत आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार त्याबाबतचा व्हिडिओ लवकरच या चॅनलवरती येत आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.